नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेचा गुलाल खाली पडताच राज्यात vidhansabha निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये सध्या जागा वाटपावरून बैठकाचा धडाका सुरू आहे, तर दुसरीकडे विधानसभेसाठी इच्छुकांनी देखील लगबग सुरू केली आहे. लोकसभेची निवडणूक वंचितच्या तिकिटावर लढवणारे Vasant More आता शिवसेना ठाकरे गटात सामील झाले आहेत. मोरे हे पुण्यातील खडकवासला मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. यासाठी त्यांनी जोरदार तयारी देखील सुरू केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार Vasant More यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांच्याकडे खडकवासला विधानसभेचं तिकीट मागितलं आहे. सध्या हा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात आहे. भीमराव अण्णा धोंडीबा तापकीर हे विद्यमान आमदार आहेत. तापकीर हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे Vasant More यांना मतदारसंघातून तिकीट मिळणार का याकडे देखील सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना ठाकरे गटाने पुण्यातील 2 मतदारसंघावर दावा केला आहे. यामध्ये खडकवासला आणि कोथरूडचा समावेश आहे. खडकवासला येथून Vasant More निवडणूक लढवणार आहेत, तर कोथरूडमधून 3-4 नावांची चर्चा आहे. यापूर्वी 2019 मध्ये Vasant More यांनी हडपसरमधून विधानसभेची निवडणूक लढवली होती. यंदा मात्र त्यांनी खडकवासला मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.